राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कारखाने अधिनियम 1948 मधील काही तरतुदींमध्ये महत्त्वपूर्ण दुरुस्ती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे कामगार आणि उद्योग क्षेत्रातील नियम सुलभ होऊन पारदर्शकता वाढणार असल्याची माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिली. या दुरुस्ती अंतर्गत कलम 54 मध्ये कामगारांच्या कामकाजाच्या वेळेबाबत आता दिवसाला 9 तासांऐवजी 12 तास काम करण्याची तरतूद करण्यात आली आहे. कलम 55 मध्ये विश्रांती कालावधीमध्येही बदल करण्यात आला आहे. तसंच कलम 65 मध्ये कामगारांच्या अतिरिक्त वेळेबाबत आता कमाल मर्यादा 115 तासांवरून 144 तासांपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे कामगारांना अधिकचा आर्थिक लाभ मिळणार आहे. शासन मान्यतेशिवाय असा वेळेतील बदल कारखान्यांना परस्पर करता येणार नाही. त्याचबरोबर आठवड्यात 48 तास काम ही कालमर्यादा ओलांडता येणार नसल्याचं फुंडकर यांनी सांगितलं.